नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे, लहानच काय मोठे देखील रोज रोज डब्याला चपाती भाजी घेऊन जायला कंटाळा करतात. तर त्यासाठी मस्त एक पर्याय आहे. फक्त चपाती उकळत्या पाण्यात शिजवून तरी पहा, मुलंच काय मोठे देखील ताव मारून आवडीने खातील. तर मंडळी, सर्वात प्रथम मी इथे एका भांड्यामध्ये 2 ते 3 चपाती होईल इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं किंवा चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या मिठाला गव्हाच्या पिठामध्ये एकजीव करायचा आहे. रोज आपण चपात्या कसं बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मध्यम टाईपचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे शिल्लकचं पीठ असेल तरी चालेल, 2 किंवा 3 चपात्या लागतील. तर इथे मी चपातीसाठी पीठ मळून घेतलेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त मध्यम, मीडियम टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे. आता ह्याला थोडंसं आपण तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं पडू नये म्हणून 2 ते 3 थेंब आपल्याला असं तेल लावायचं आहे आणि थोडंसं पुन्हा मळून घ्यायचं आहे. जरा जास्त मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पीठ एकदम लवचिक होणार आणि आकारही एकदम चांगला पडणार. असं पीठ मळून झालं की ह्याच्यावर एक झाकण झाकायचं आहे आणि एक 5 मिनिटापर्यंत ह्याला रेस्ट द्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे भिजून सेट होईल. आता पीठ सेट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे कढाईमध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 ग्लास आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचा आहे आणि गॅस मंद आचेवर करून छानशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकंच पीठ एकदम लवचिक होणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूला उंड्याला, सुकं पीठ म्हणजे लाटताना चिटकू नये. आणि रोज आपण चपाती कसं लाटून घेतो, ना जास्त जाड ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्ये आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता मंडळी, ना जास्त जाड ना जास्त पातळ, असं मध्यम टाईपमध्ये रोजच्या सारख्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि आता याच्यामधून आपल्याला चौकोन आकार काढायचा आहे, म्हणून साईडचे सर्व आपल्याला हे पार्ट काढून घ्यायचं आहे. एकदम चौकोन आकार निघाला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला अगोदरच बोललेलं आहे, चपाती गोल आली नाही तरी काही हरकत नाही, असं आपल्याला गोल चपातीमधून चौकोन चपाती काढून घ्यायची आहे. आणि उरलेल्या पिठाचा आपल्याला संपूर्ण अशाच चपात्या काढून घ्यायच्या आहे. आता याला थोडा वेळ मी बाजूला ठेवतो. तर मंडळी, इथे आपण पाहू शकता पाण्याला मस्त अशी खदखदून उकळी आलेली आहे. जोपर्यंत आपण चपात्या लाटल्या तोपर्यंत हे सुद्धा काम झालेलं आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला एक एक चपाती हळूवारपणे सोडायची आहे. आपल्याला एक एकच चपाती सोडायची आहे. 2 मिनिटापर्यंत उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. एकत्र तुम्ही 3-4 चपात्या ह्याच्यामध्ये शिजवून घेतला तर एकमेकांना चिटकण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून एक एकच चपाती आपल्याला 2 ते 2.5 मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर करून शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता 2 मिनिटापर्यंत हे मस्तपैकी शिजलेली आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा या पाण्यामध्ये शिजवून घेतो. आता चपात्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करू. इथे आपल्याला काही भाज्या कापून घ्यायच्या आहेत. सर्वात प्रथम मी इथे गाजर घेतलेला आहे. गाजरला थोडंसं सोलून घ्यायचं आहे, बाहेरचं आवरण थोडंसं काढून घ्यायचं आहे. मग आपल्याला ह्याला उभं कापून घ्यायचं आहे. किसून घेऊ नका बरं का, असं उभं कापून घ्या. एकामधून 2 भाग करा आणि असं बारीक बारीक आणि उभं कापून घ्यायचं आहे. इथे कांदा सुद्धा आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता या रेसिपीसाठी.
मंडळी, इथे कांदे आणि गाजर बरोबर थोडीशी शिमला मिरची म्हणजेच की ढोबळी मिरची आणि थोडीशी कोबी आणि 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहे, जसं की मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे, त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. भाज्या कापून झालं, पुढची स्टेप सर्व कृती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. संपूर्ण रेसिपी पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि चपाती चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं बरं का, मगच ह्या चपातीमधून आपल्याला असे नूडल्ससारखे काप करून घ्यायचे आहेत. मी 4 चपात्यांचे नूडल्ससारखे काप करून घेत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ही रेसिपी बनवू शकता. तर पाहू शकता मी 4 चपातीचे इतके नूडल्स करून घेतलेले आहे. चला तर मंडळी, शेवटच्या स्टेपसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे गॅसवर एक पॅन किंवा कढाई ठेवायची आहे आणि ह्या कढाईमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे किंवा बटर वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून घ्यायचं आहे. पेस्ट नाही टाकायचं बरं का. आणि सोबतच 1 इंच आलं असं किसून घ्यायचं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापलेला आणि आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजेच की मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे. जास्त शिजवत बसायचं नाही बरं का, फक्त काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे उभा कापलेला आणि सोबतच थोडेसे गाजर टाकायचे आहे आणि ह्यांना सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडेसे कांदे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण चायनीजसाठी भाज्या कसं परतून घेतो, थोडेसे क्रंची लागतात, तसंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे. गॅस स्लो ठेवला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या शिजल्या जातील, मग ह्या रेसिपीची चव बिघडून जाईल. म्हणून गॅस फास्ट ठेवून ह्यांना परतून घ्या. काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जवळपास 30 ते 40 सेकंदापर्यंतच गॅस फास्ट करून परतून घ्या. 40 ते 50 सेकंदापर्यंत या दोन्ही भाज्यांना परतून झालं की आपल्याला उरलेल्या भाज्या ह्याच्यामध्ये काढून घ्यायच्या आहे आणि ह्या भाज्यांना सुद्धा आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजेच की कांदे आणि गाजर बरोबर कोबीला आणि ढोबळी मिरचीला सुद्धा परतून घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडत नाही त्या भाज्या तुम्ही स्किप करू शकता. तर मंडळी, अशा पद्धतीने 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सर्व भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून ह्यांच्यामधला कच्चेपणा फक्त निघून जायला पाहिजे आणि फक्त खाताना कुरकुरीतपणा यायला पाहिजे. आता इथे आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत आणि काही सॉस वापरायचे आहेत. मसाल्यामध्ये फक्त इथे अर्धा ते पाव चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा व्हिनेगर, 1 ते 1.5 चमचा डार्क सोया सॉस, 1 ते 1.5 चमचा शेजवान चटणी किंवा तुम्ही शेजवान चटणी जागी 1 चमचा लाल तिखट वापरलं तरी चालेल, 1 ते 1.5 चमचा रेड चिली सॉस. आता पुन्हा या सर्व जिन्नसांना काही सेकंदच परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतून घेतला तर ह्या शिजणार आणि शिजल्यानंतर ह्याची चव बिघडून जाणार, जसं की मी तुम्हाला अगोदरपासून सांगत आलेलो आहे.
असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला चपातीचे नूडल्स काढून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे ह्या चपातीच्या नूडल्सला या मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच की एकजीव करून घ्यायचा आहे, फ्राय सुद्धा करायचा आहे. जवळपास 2 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवून घेऊ नका. मुलं चपाती भाजी खायला कंटाळा करतात किंवा मोठे सुद्धा डब्याला चपाती भाजी घेऊन जायला कंटाळा करतात. मग हॉटेलचं महागडं नूडल्स आणण्यापेक्षा असं घरी उरलेल्या चपातीचं किंवा कधी कधी आपण कणिक जास्त मळतो चपातीसाठी, त्यामधल्या चपात्या आपल्याला उरवून मग असं नूडल्स करून द्यायचं. मुलं डब्बा आवडीने घेऊन जातील आणि फस्तही आवडीने करून येतील. गॅसला फास्ट ठेवून 2 मिनिटापर्यंत या नूडल्सला मस्तपैकी शिजवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून मी हिरवी कोथिंबीर वापरत आहे, फ्लेवर चांगला येणार. तुम्ही वाटलंच तर कांद्याची पात वापरू शकता. अशा पद्धतीने कोथिंबीर चांगल्या प्रकारे एकजीव केलं की गरमागरम मस्त असं हे चपातीचे नूडल्स तयार झालेले आहेत. चला तर मंडळी, फटाफट आता सर्विंग प्लेटमध्ये हे नूडल्स सर्व करूया. मंडळी, नाश्त्याला रोज पोहा, उपमा, इडली, डोसा तर बनतोच, पण एकदा अशा पद्धतीने तुम्ही नूडल्स बनवून पहा. खरंच मंडळी, एकतर हेल्दी आहेच, शिवाय बाहेरचं महागडं खाण्यापेक्षा घरीच असं हेल्दी बनवलं तर मुलं आवडीने खातील आणि रोज असं काही ना काही मुलं मागतच राहतात आणि बाहेरचं नूडल्स खायची सवय सुद्धा मोडून जाईल. एकदा अशा पद्धतीने तुम्ही चपातीचा नूडल्स बनवून पहा. आणि मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.